मागणी असेल लोकांची तशी ते पाकिट बनवतात.
हा, जे म्हणजे फेमस आहे.
आता जसं हे मेघात हे लोकांनी मागले तर हे पाकिट बरं आहे. हे मागले हे काय पवनीचे बरं आहे. माल एकच.
हं.
कोणता?
घरी जाऊन यायला लागेल. आहे आपल्याकडे आहे सगळं काय.
सोहेल शेख शेख म्हणून नाव येत आहे त्याचं आता.
वो किवरे को मैंने फोन किया था ना.
त्या दिवशी राजुराकडे एक चक्कर टाकली होती साहेब. चला.
ते हे कागदावर कोणतं आहे?
हा, तिथं पहा, गर्दी गिर्दी दिसेल तुम्हाला. साहेबाची गाडी दिसेल. पहा ना त्याची किती सिस्टम.
बेचारे किसान परेशान है.
परेशान आहे, हो ना.
और ऊपर से ये धंधे चल रहे हैं.
आज चंद्रपूर जिल्ह्यातील बाबूपेठ एरियामध्ये बोगस कापूस बियाणे साठवल्याचे आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार भरारी पथकाच्या मार्फत आम्ही इथे छापा ठावले- टाकलेला आहे. छाप्यामध्ये आम्हाला इथे अंदाजे पन्नास ते साठ बॅगा लूज कापूस बियाणे सापडलेलं आहे, ज्याची किंमत अंदाजे तीस ते पन्नास लाखाच्या दरम्यान आहे. सध्या आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत आणि बाकीची कारवाई आम्ही गुण नियंत्रण निरीक्षक मार्फत करत आहोत.